श्री गुरुचरित्र। अध्याय पंचेचाळीसावा। श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धमुनी, श्री गुरुचरित्र तुम्ही देखिले नयनी, तुमचे भाग्य काय वानुवदनी, परब्रह्म देखिले असे. मागे कथानक सांगितले, श्री गुरु संगमी राहिले, पुढे काय अपूर्व वर्तले, निरोपावे दातारा. सिद्ध सांगे नामधारकासी, ऐक वत्सा विस्तारेसी, विचित्र झाले एरे दिवसी, एक चित्ते परियेसा. नंदी नाम एक ब्राह्मण, सर्वांगी कुष्ठ श्वेतवर्ण, तुळजापुरा जाऊन वर्षे तीन आराधिले. तीन संवत्सर उपवास, द्विज कष्टला बहुवस, निरोप झाला सायसे, चंद्रला चंदला परमेश्वरी जवळी जाणे. नाना परी कष्टता, स्वप्न झाले अवचिता, तुवा जावे त्वरित गाणगा ग्राम स्थानासी. तेथे असती श्रीगुरु त्रयमूर्तीचा अवतारू, वेष धरिला असे नरू, तेथे होसील उत्तमांगी. ऐसे देवीने निरोपिले, विप्र म्हणे भले केले, सहा मास का कष्टविले, जरी तुझे हाती नोहेची. जगन्माता तुळजा भवानी, तिचा निरोप घेऊनी आलो तुझपाशी टाकुनी, तू दैवत म्हणोनिया. तू जगदंबा म्हणविसी, आम्हा मनुष्यापासी पाठविसी, नाव झाले दैवतपणासी, भाग्य माझे म्हणतसे. पहिलेच जरी निरोप देत, इतुके कष्ट कासया होत, दुराशा धरली चित्त, म्हणून दुःख करी नाना परी. म्हणे मज बरवे होणे, अथवा आपुला प्राण देणे, ऐसे बोलणे निर्वाणे, विप्र धरणे बैसला. सकळ भोपे म्हणती तयासी, आजी स्वप्न झाले आम्हासी, छळन न करी गा देवीसी, निरोपा सरसी जाई वेगी. तू तरी न तू तरी आता नच जासी, आम्हा निरोप झाला ऐसी, बाहेर घालू तुम्हासी, देवळात येऊ नेदू. गाणगा ग्रामासी आला, मठी पुसो लागला, भक्तजन सांगती त्याला, संगमी आहे गुरुमूर्ती. श्री गुरु आले मठात, द्विज उभा होता चिंतित, भक्तजन सांगती मात, विप्र एक आला असे, सर्वांगी असे श्वेत, स्वामी दर्शना आलो म्हणत. श्री गुरु म्हणती आपण जाणत, संदेह रूपे आला असे. देवीपासुनी मनुष्यापाशी, येणे काय झाले कार्यसी, संदेह करुनी मानसी, कैसा आलासी द्विजवरा. म्हणे स्वामी आपण तमांध, तुझे दर्शने झालो सुबुद्ध, अज्ञान वेष्टिले होते मंद, नेने सोय परब्रह्मा. पापकर्मी पापी आपण, पापात्मा नेने निज खून, पापे संभवलो पूर्ण, आलो शरण तुझपाशी. आजे माझे कुकर्म गेले, परब्रह्मचरण देखिले, मनोरथ माझे पुरले, कृपा सागरा यतिराया. व्रतबंध विवाह झालियावरी, व्याधी उद्भवली आपुले शरीरी, स्त्री राहिली माहेरी, स्पर्शो नये शरीर म्हणे. आपुले असती माता पिता, सकळ म्हणती जाई परता, दुःख झाले अपरिमिता, संसार त्यजुनी निघालो. गेलो होतो तुळजापुरा, उपवास केले अपारा, म्हणती मज म्हणती तू पापभरा, नव्हे तुझ बरवे आता.
निरोपी तुळजा देवी प्रीती, जेथे चंदला परमेश्वरी वसती, तेथे होईल निवृत्ती पाप जाईल म्हणोनी. तेथेही कष्ट केले बहुत, नव्हेची काही उपगत, निरोप झाला जा म्हणत कृपामूर्ती तुजपासी. देवता आपण उबगताती, मनुष्य कैसे मज देखती, निर्वाणी आलो तुम्हा प्रती निर्धार केला मरणाचा. ऐसे करुणा वचन ऐकोन, श्री गुरु बोलती हासोन, सोमनाथ ब्राह्मण बोलावून निरोप देती न्याया संगमासी. बरवा संकल्प सांगोनी, स्नान करा षटकुळ भुवनी, अश्वस्थ प्रदक्षिणा करोनी, वस्त्रे टाका दूर त्याची. नवे वस्त्रे द्यायासी, शीघ्र आणा पारणेसी, ऐसा निरोप देती त्यांसी दोघे गेले झडकरी. स्नान करुनी बाहेर आला, शरीरवर्ण पालटला, अश्वस्थ प्रदक्षिणा करू लागला, सुवर्ण झाले सर्वांग. वस्त्रा देती ब्राह्मणासी, जीर्ण वस्त्रे टाकीती दुरीसी, जेथे टाकीती ते भूमीसी क्षारभूमी होय त्वरित. श्री गुरु म्हणती तयासी, तुझी कामना झाली परियेसी, सर्वांग आहे कैसी अवलोकोनी पाहे म्हणती. पाहता सर्वांग बरवे झाले, तावन मात्र जंघेसी राहिले, पाहता त्याचे मन भेल भ्याले, म्हणे स्वामी आड असे थोडे. श्री गुरुमूर्ती निरोपिती तयासी, तू संशय धरोनी आलासी, मनुष्य काय करेल म्हणोनी मानसी, तेने गुणे राहिले थोडे. त्यासी असे एक प्रतिकार, तुआ कवित्व सांगावे अपार, आमुची स्तुती करावी निरंतर, बरवे होईल तुझ मग. नंदी नामा म्हणे स्वामीसी, लिखित नेने वाचावयासी, कैसे करू मी कवित्वासी, मंदमती असे आपण ब्राह्मण. श्री गुरु म्हणती द्विजासी, मुख उघडी काढी जिव्हेसी, विभूती शिंपिती तयासी, ज्ञान उपजले ब्राह्मणा. चरणावरी ठेविली माथा, उभा ठेला स्तोत्र करिता, म्हणे स्वामी मी नेनता, सेवेची नव्हे आराणुक. मातेचे शेणीत पित्याचे रेत, संपर्क झाला जननी गर्भात, जैसे सुवर्ण मुशी असे कडत, दिवस पाच बुदबुदाकार. पंधरा दिवस होयस्तर, एकरस होऊनी निर्धार, तधी मी काय जाणे गुरु, नाही पंचतत्वे नाही मज. मासे एक पिंड होय, द्वयमासी शिरपाय, तिसरे मासी सर्व अवयव नवद्वारी झाले मग. पंचतत्व होती एक, वायू आप पृथ्वी तेजख, प्राण आला तात्कालिक, तधी कैसे तुझे स्मरण. वेष्टिलो होतो मायावरणे, स्मरलो नाही तुझे चरण, मग योनी मुखी जन्मलो उपजताची आपणासी. आयुष्य लिहिले लल्लाटेसी, अर्ध गेले वृथा निशी, रात्री निद्रा मानवा. उरले आयुष्यात देखा, तीन भाग केले विशेखा, बाल यौवन वृद्धाप्य ऐका, निर्माण झाले तये वेळी. कष्टुनिया धुरंधर, बाळपणी जाहलो अपार, वाढतलो कष्ट भोगीत फार वर्षे बारा लोटली. तधी तुझे चरण स्मरणा मज कैसे गा देवराना. कष्टिलो मी याची गुणा पूर्वजन्म नाठवेची. दोन भाग उरले आपणासी मदने व्यापिले शरीरासी. जैसा पतंग दीपासी भ्रमिजेत उन्मत. नेने मी गुरु माता पिता समस्तासी करी निंदा वार्ता. परस्त्रीवरी करी चिंता कुळाकुळ न विचारी. ब्राह्मणा ते निंदा करी वृद्धाच्या चेष्टा करी अपारी. मदे व्यापिले असे भारी नाठवी तुझे चरण मज. मग वृद्धाप्याले शरीरासी उबोग होय स्त्रीपुत्रासी. श्वासोच्छ्वास कफेसी सदा खोकला होय मज. अवयव सर्व गलित होशी केश पांढरे होती त्वरिती. दंतहीन श्रवणे न ऐकजेती दृष्टी न दिसे नासिके गळते. ऐसे नाना रोगे कष्टता तुमची सेवा कधी घडणे आता. स्वामी तारका श्री गुरुनाथा संसार सागरा कडी करी. तुची विश्वाचा तारक धरोनिया नरवेश. त्रयमूर्ती तुची एक परब्रह्म श्री गुरुनाथा. ब्रह्मदेव अपने देखा दुष्टाक्षरे लिहिली कपाळिका. तैसेची होय निका श्री गुरुचरणी लागता. नंदी नामा स्तोत्र करिता श्री गुरु संतोषी अत्यंता. भक्तांसी ऐसा निरोप देता कवीश्वर म्हणायासी. जे का शेष होते जंघेवरी ते तात्काळ गेले दुरी. नंदी नामा आनंद करी राहिला सेवा करीत देखा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुचरित्र ऐसे परियेसी. कथा करीत कवी भरवसी श्री गुरुसेवेसी राहिला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजकुष्ठ परिहारो नाम पंचदशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.